नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. Nanded जिल्ह्यातील ओबीसी समाजाच्या छोट्या मोठ्या एकूण 32 संघटनांनी एकत्र येत Nanded लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत ओबीसी बहुजन पार्टीकडे एकूण 3 जणांनी उमेदवारी मागितली होती. त्यात ओबीसी बहुजन पार्टीचे प्रमुख प्रकाश शेंगडे यांनी ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला होता. मात्र आता त्यांनी थेट वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे उमेदवाराची मागणी करण्यात आली आहे व ती मिळणार असून मी निवडणुकीत निवडून येणार असल्याचे पत्रकार परिषदेत जाहीर केले आहे.
या जिल्ह्यामध्ये इथल्या प्रस्थापितांना हरवणं हे माझ्यासमोर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ती हरवण्याची ताकद वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि या ठिकाणचा सर्व ओबीसी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी आहे. श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही नरसीला ओबीसी महामेळावासुद्धा या ठिकाणी घेतलेला होता आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी मी उमेदवारी मागणी केलेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, राज्य पदाधिकारी आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर हे माझ्या नावाचा अतिशय पॉझिटिव्ह विचार करतील याची मला पूर्ण खात्री आहे. नाही, माझा पूर्ण सकारात्मक विचार करण्यासंदर्भात मला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी माझं सर्व कार्य साहेबांना परिचित असल्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की मला तिकीट मिळेल. त्या ठिकाणी जी काही लढण्याची ताकद आणि सगळ्या गोष्टीमध्ये आज ओबीसीला वंचित बहुजन पक्षाची अत्यंत गरज आहे आणि एक ओबीसीचा कार्यकर्ता या नात्याने आणि श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांवर एक विद्यार्थी जीवनापासून त्यांच्या एक फेथफुल फॉलोअर असलेल्यामुळे मला असं वाटतं की हे दोन शक्ती सगळ्या संपूर्ण समाज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आहे आणि त्यांची सगळी ताकद लागली तर निश्चित आम्ही इथल्या जिल्ह्यातली हे भ्रष्ट आणि प्रस्थापित राजकारण्यांना आम्ही 100% इथं हरवू शकतो. भाजप आणि काँग्रेस दोघालाही आम्ही हरवण्याची ताकद या ठिकाणी आम्ही करू शकतो. नाही, माझ्यासोबत वंचितचे पदाधिकारी ॲडव्होकेट कमलेश चौधरी इथं उपस्थित आहेत आणि मी त्या ठिकाणी गेली 4-5 वर्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली सतत काम करतोय, त्यामुळं असं काही वेगळं काही असण्याचं कारण नाही.